ताज्या बातम्यांसाठी MH 41 news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माननीय मुख्य निवडणूक अधिकारी तथा आयुक्त, मालेगाव महानगरपालिका यांनी मालेगाव महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 साठी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे मनपा प्रशासनातर्फे निवडणूक प्रक्रियेसंबंधी कामकाजाची माहिती देण्याबाबत आज दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी पत्रकार परिषद पार पडली.
मालेगाव महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीच्या पत्रकार परिषदेत मी सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि इतर माध्यमांच्या प्रतिनिधींचं स्वागत करतो. राज्य निवडणूक आयोगानं दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी राज्यातील सर्व 29 महानगरपालिकांचे निवडणुकांची घोषणा केलेली आहे. त्यामध्ये मालेगाव महानगरपालिकेचा सुद्धा समावेश आहे. मालेगाव महानगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण 5,17,663 इतके मतदार आहेत, ज्यापैकी 2,66,472 पुरुष मतदार आहेत आणि महिला मतदारांची संख्या 2,51,177 इतकी आहे. इतर मतदार हे 14 आहेत. मालेगाव महानगरपालिकेसाठी एकूण सदस्य संख्या 84 इतकी आहे आणि 84, प्रत्येक प्रभाग हा चार सदस्यांचा असल्यानं 21 प्रभागांची आपण घोषणा केलेली आहे किंवा 21 प्रभाग आपण ठेवलेले आहेत. प्रत्येक तीन प्रभागासाठी एक RO, निवडणूक निर्णय अधिकारी, याप्रमाणे सात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नेमणूक आपण केलेली आहे माननीय विभागीय आयुक्तांच्या शिफारशीनुसार.
एकनिष्ठ शिवसैनिक बिपिन रायते यांना प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी देऊन पक्षश्रेष्ठींनी सन्मान करावा.
आणि त्यांच्याबरोबरच ARO तीन प्रत्येक RO साठी असे 7 त्रिक 21 ते ARO असे आपण नेमणूक केलेली आहे.
प्रभागातील नागरिकांची मागणी. मालेगाव महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधून एकनिष्ठ शिवसैनिक शिवसेनेचे इच्छुक उमेदवार बिपिन भाऊ रायते यांना उमेदवारी मिळावी.
त्याची नेमणूक ARO 1ची विभागीय आयुक्तांनी केलेली आहे आणि ARO 2 आणि 3ची नियुक्ती ही मालेगाव महानगरपालिकेने केलेली आहे. कर्मचाऱ्यांची संख्या आणि यादी आपल्याला आतापर्यंत प्राप्त झालेली आहे.
यासाठी मालेगाव कॅम्प भागातील व्याघ्रांबरी देवी माता मंदिर येथे बिपिन भाऊंना पाठिंबा देण्यासाठी प्रभाग क्रमांक 1 मधील महिला, पुरुष व शिवसैनिक हजारोच्या संख्येने बिपिन भाऊच्या समर्थनार्थ एकवटले होते.
लवकरच मतदान केंद्रनिहाय कर्मचाऱ्यांची नेमणुका आम्ही करणार आहोत. झोनल ऑफिसरच्या सुद्धा नेमणुका आम्ही लवकरच करणार आहोत. राज्य निवडणूक आयोगानं सुचवल्याप्रमाणे वेगवेगळ्या कमिटी आपण तयार केलेल्या आहेत, जसं की पेड न्यूज बाबत कमिटी केलेली आहे.
सच्चा एकनिष्ठ कार्यकर्ता शिवसैनिक बिपिन भाऊ रायते यांना मालेगाव मनपा सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना शिंदे गट पक्षाने उमेदवारी द्यावी.
उमेदवार खर्चाच्या निश्चितीबाबत किंवा उमेदवारांच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांचं माहिती घेण्यासाठी लेखा विभागाची टीम तयार केलेली आहे.
या प्रमुख मागणीसाठी व्याघ्रांबरी देवी माता मंदिर येथे बैठक घेण्यात आली.
आचारसंहिता कक्ष स्थापन केलेला आहे. आचारसंहिता कक्षासाठी उपजिल्हाधिकारी दर्जाचा एक अधिकारी माननीय विभागीय आयुक्तांनी नेमलेला आहे.
यावेळी सर्व उपस्थितांच्या वतीने प्रभाग क्रमांक 1 मधून बिपिन भाऊ रायते यांना शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे यांनी उमेदवारी द्यावी, अशी एकमुखाने मागणी नामदार भुसे यांच्याकडे.
त्याची निवड नेमणूक झालेली आहे आणि त्यांचं कार्यालय आपण वाडी हॉस्पिटल इथं ठेवलेलं आहे. तसेच आचारसंहितेचं कठोर पालन व्हावं यासाठी फ्लाईंग स्क्वॉड स्टॅटिक्स टीम आणि व्हिडिओ व्हिजिलन्स टीम यांची सुद्धा नेमणूक केलेली आहे. त्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांची आम्ही मागणी केलेली आहे, ते आम्हाला आज मिळतील आणि त्यानुसार हे पथकं कार्यालयात होतील. एक खिडकी कक्ष आपण तयार केलेला आहे उमेदवारांसाठी, जिथे त्यांना सर्व NOCs मिळतील. नंतर निवडणुकीचा जो प्रोग्राम आहे, त्यामध्ये दिनांक 23 डिसेंबर ते 30 डिसेंबरपर्यंत नामनिर्देशन पत्र विक्री आणि खरेदी करायचे आहे. फक्त शेवटच्या दिवशी 30 तारखेला 2 वाजेपर्यंतच नामनिर्देशन पत्राची विक्री होईल आणि बाकी संपूर्ण वेळामध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार आहेत. 31 डिसेंबरला अर्जांची छाननी होईल. 2 जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे आणि 3 जानेवारीला चिन्ह वाटप आपण करणार आहोत. मतदानाचा प्रत्यक्ष दिनांक हा 15 जानेवारी असणार आहे आणि मतांची मोजणी ही 16 जानेवारीला होणार आहे. नामनिर्देशन पत्राबरोबर जे जात प्रमाणपत्राची वैधता प्रमाणपत्र द्यायचं असतं, ते देण्यासाठी जी शिफारस आवश्यक असते, त्याचे अधिकार आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेले आहे. बाकी शौचालयाचा दाखला असेल किंवा इतर दाखले हे प्रभागातून मिळणार आहे. नादेय दाखला हा गृहकर विभागातून मिळणार आहे. RO निहाय प्रत्येक ROची नेमणूक आम्ही केलेली आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1चं कार्यालय, म्हणजे RO क्रमांक 1 हा नवीन तहसीलमध्ये असणार आहे आणि त्याचं सिलिंग सेटिंग नवीन तहसील कार्यालयात आणि काउंटिंग शासकीय धान्य गोदामामध्ये असणार आहे. 2 नंबरचा RO हा IMA हॉलमध्ये बसणार आहे आणि त्याची पूर्ण प्रक्रिया काउंटिंगपर्यंत IMA हॉलमध्येच होणार आहे. RO क्रमांक 3 हा प्रभाग क्रमांक 2 मध्ये असणार आहे आणि त्याची संपूर्ण प्रक्रिया ही शिवाजी जिमखान्यामध्ये होणार आहे. RO क्रमांक 4 हा दिलावर हॉलमध्ये बसणार आहे. त्याचं काउंटिंग हे धान्य गोडाऊनमध्ये होईल, बाकीचे कामकाज हे दिलावर हॉलमध्येच होईल. RO क्रमांक 5 हा महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीत बसणार आहे. त्याच्यात सिलिंग सेटिंग आणि साहित्य वाटप जुन्या इमारतीतून होईल आणि शासकीय धान्य गोडाऊनमध्ये त्याची काउंटिंग होणार आहे. RO क्रमांक 6 वाडिया दवाखान्यामध्ये असणार आहे. त्यामध्ये सिलिंग सेटिंग आणि साहित्य वाटप वाडिया दवाखान्यातून होईल आणि काउंटिंग हे शिवाजी जिमखान्यातून होईल. उर्दू घर येथं आपला सातवा RO बसणार आहे. त्याचंही साहित्य वाटप आणि सिलिंग सेटिंग उर्दू घरमध्ये होईल आणि त्याचं काउंटिंग मात्र हे कृष्णा लॉन्स इथं होणार आहे. अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये नवीन सुधारणा आलेली आहे. ज्या कोणी उमेदवाराचं अनधिकृत बांधकाम असेल नसेल तर त्या पद्धतीचं शपथपत्र आपण उमेदवाराकडून भरून घेणार आहोत आणि निवडून आल्यानंतर जर अनधिकृत बांधकाम आढळून आलं तर चौकशी अंती त्याचं आधी पद जाणार आहे. त्यामुळं त्या पद्धतीचं शपथपत्र आपण त्यांच्याकडून भरून घेणार आहोत. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी MH 41 news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.